नवीन वर्षानिमित्त अहिल्यानगर शहरातील दिशा कॉम्प्युटरच्या वतीनं विशेष सवलतीत विविध कॉम्प्युटरचे कोर्स उपलब्ध करून देण्यात आले आहेत.
नवीन वर्षानिमित्त दिशा कॉम्प्युटरकडून विशेष सवलती, कॉम्प्युटर कोर्स. आजचे युवक पूर्णतः डिजिटल झाले असून शिक्षण, रोजगार, व्यवसाय, सेवा क्षेत्र तसेच दैनंदिन व्यवहारात संगणक व ऑनलाईन प्रणालीचा वापर अनिवार्य झाला आहे. अशा परिस्थितीत युवकांनी संगणक ज्ञान आत्मसात करणे अत्यंत आवश्यक असून दिशा कॉम्प्युटरसारख्या संस्था युवकांना योग्य दिशा देण्याचे महत्त्वाचे काम करत असल्याचे प्रतिपादन आमदार Sangram jagtap यांनी केले. नवीन वर्षानिमित्त अहिल्यानगर येथील दिल्ली गेट पाईपलाईन व माळीवाडा येथील दिशा कॉम्प्युटर संस्थेच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या विशेष सवलत उपक्रमाच्या लोगोचे अनावरण आमदार Sangram jagtap यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विद्यार्थिनींसाठी विविध कॉम्प्युटर कोर्स अत्यंत अल्प दरात उपलब्ध करून देण्यात असल्याची माहिती देण्यात आली आहे. यावेळी बोलताना आमदार Sangram jagtap म्हणाले, आज कोणतेही क्षेत्र डिजिटल प्रणालीशिवाय चालू शकत नाही. शासकीय सेवा, बँकिंग, व्यवसाय, शिक्षण, उद्योग सर्व क्षेत्रात ऑनलाईन व्यवहार वाढले आहेत. मात्र संगणक ज्ञानाअभावी अनेक नागरिकांना अडचणींना सामोरे जावे लागत आहे. दिशा कॉम्प्युटरच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसह बेरोजगार युवकांना डिजिटल युगाशी सुसंगत असे दर्जेदार शिक्षण दिले जात असून त्यामुळे रोजगार व स्वयंरोजगार अनेक संधी उपलब्ध होत आहेत. युवकांनी या सुवर्ण संधीचा लाभ घेऊन स्वतःचे भविष्य घडवावे असे आवाहन त्यांनी केले. प्रास्ताविकता दिशा कॉम्प्युटरचे संचालक श्याम मुळे यांनी सांगितले की शहरातील प्रत्येक घरामध्ये आज विविध कामे ऑनलाईन पद्धतीने कार्य करावी लागत आहेत. मात्र संगणकीय ज्ञानाअभावी नागरिकांना इतरांवर अवलंबून राहावे लागते. अनेक कोर्सेसची फी जास्त असल्याने सर्वसामान्य विद्यार्थी ते करण्यास टाळाटाळ करतात. ही बाब लक्षात घेऊन नवीन वर्षानिमित्त दिशा कॉम्प्युटरच्या वतीने विशेष सवलत उपक्रम राबविण्यात येत असून सामान्यतः ज्या कोर्सेसची फी अधिक असते, तेच कोर्स सवलतीच्या दरात उपलब्ध करून दिले जात आहेत. या उपक्रमाचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन त्यांनी केले. या कार्यक्रमास श्री अनिल बनकर, महेश शेठ सुरसे या उपक्रमाचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन त्यांनी केले. या कार्यक्रमास सुनील बनकर, महेश शेठ सुरसे, विकास जाधव, सचिन कारळे, विनायक नेवसे, राजेंद्र येंडे, रोहित भाटिया, नरेश शिंदे सर, शिक्षक, कर्मचारी तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ऑनलाईन कोर्सेसची सुरुवात ही आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये होत असते आणि दरवर्षीच एक चांगल्या प्रकारे विद्यार्थी घडवत असताना विद्यार्थ्यांना कुठंतरी या स्पर्धेच्या युगामध्ये चांगल्या पद्धतीने डि डिस्काउंटच्या सवलतीमध्ये कुठंतरी आपल्याला शिक्षण मिळालं पाहिजे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून कुठंतरी दिशा इन्स्टिट्यूट हे पुढाकार घेत आहे. आणि विशेषतः या ठिकाणी असणारे आपल्या या नगर जिल्ह्याच्या याचे दिशा कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटचे प्रमुख मुळे सर आहेत, त्यांचे सर्व सहकारी आहेत, हे दरवर्षी प्रयत्न करतात की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळाला पाहिजे, की ज्याच्यातनं विद्यार्थ्यांचं भविष्य घडवत असताना कुठंतरी आपण स्पर्धेच्या युगामध्ये जगत असताना आता कॉम्प्युटर संदर्भातलं ज्ञान किंवा वेगवेगळ्या नवीन technologi या कॉम्प्युटर क्षेत्रामधली ज्यावेळेस येते तर आपण पाहतो की सध्या जगामध्ये एक डिजिटल युग आपल्याला पाहायला मिळतं. मग डिजिटल युगामध्ये वेगवेगळे आता कलाकौशल्य आहेत की ज्याच्यातनं मुलं आपला एक वेगळ्या प्रकारे व्यवसाय कुठेतरी पुढे घेऊन जाऊ शकतात. जसा आपण उपयोग करू डिजि डिजिटल युगाचा तसा आपल्याला एक व्यावसायिक दृष्टिकोन देखील मिळू शकतो आणि तशा पद्धतीनं आपल्याकडे मुळे सर देखील प्रयत्नशील असतात, त्यांची सर्व टीम या ठिकाणी प्रयत्नशील असतील. या कार्यक्रमामध्ये दरवर्षीच आम्हाला सहभागी करून घेणारे आमचे मित्र महेशजी सुरशे असतील, त्याचप्रकारे विनायकराव नेवसे असतील व सर्व मुळे सरांचा सर्व मित्र परिवार, सर्व विद्यार्थी बंधू भगिनी, आपल्याला या दिशा कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून हे maharashtra मध्ये वेगवेगळ्या शहरांमध्ये वेगवेगळ्या तालुका स्तरावरती कार्यरत असणारं एक इन्स्टिट्यूट आहे. आणि आपल्या अहिल्यानगर जिल्ह्या शहरामध्ये देखील आज अगदी दिल्ली गेटची प्रमुख शाखा असेल, जुन्या बसस्थानकाजवळ असेल किंवा पाईपलाईन रोड शाखा असेल, या सगळ्या परिसरांमध्ये एक चांगलं नावलौकिक आपल्या दिशा कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटचं आहे आणि निश्चितच त्यांच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांना नवीन चालना मिळण्याकरता देखील मदत मुळे सर आपल्या सर्व इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून झालेली आहे. पण आपल्या maharashtra मध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या ब्रांचेसच्या माध्यमातून आज अनेक विद्यार्थ्यांना चांगली संधी मिळत चाललेली आहे आणि ते या क्षेत्रातलं ज्ञान मिळाल्यानंतर या क्षेत्रातलं आता पूर्वी ठराविक क्षेत्रामध्ये याचा कुठेतरी उपयोग व्हायचा, पण आता प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण गेलो तर याचा उपयोग, ह्या ज्ञानाचा उपयोग आपल्याला व्यावसायिक दृष्टिकोनातून असेल, वेगवेगळ्या सरकारी खात्यांमध्ये असेल किंवा आपल्या एखादा स्वतःचा व्यवसाय जरी आपण उभा करायचा म्हटलं तर याच्यामध्ये त्याचा उपयोग आता आपल्याला होत असतो. त्यामुळं असा दिशा कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट, जे नाव आपलं दिशा आहे, ते खऱ्या अर्थानं आपल्या विद्यार्थ्यांना, पुढच्या पिढीला दिशा देण्याचं काम हे आपले संपूर्ण इन्स्टिट्यूट करत असतं. त्यामुळे मनापासून मी तुम्हाला शुभेच्छा व्यक्त करतो. अशी दिशा, नावाप्रमाणे दिशा देण्याचा प्रयत्न तुम्ही करत राहो, कारण की दिशा आता वेगवेगळ्या असतात, भरपूर दिशा असतात. त्यामुळं चांगल्या दिशा दाखवणारे देखील ठराविक लोक असतात. त्याच्यापैकी तुमची दिशा कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट देखील चांगली आहे. आता निवडणुका पार पडलेल्या आहेत, बऱ्याच लोकांना आम्ही चांगली दिशा देत होतो, पण काही लोकांना लक्षात येत नाही, ते वेगळ्याच दिशेला जातात. त्यामुळे तुम्ही देखील चांगली दिशा द्या, चांगली पिढी घडवा. आम्ही सांगायला गेलो, लोक काही त्या दिशेने जात नाहीत, उलट्या दिशेने जातात, पण त्याचे दुष्परिणाम हे त्या त्या व्यक्तीला भोगावे लागतात. कधी कधी आमची दिशा चुकली, त्याचे दुष्परिणाम सुद्धा आम्हालाच भोगावे लागतात. तसं विद्यार्थ्यांना विनंती आहे की तुम्ही काय तुमची दिशा चुकू देऊ नका. हे इन्स्टिट्यूट एक चांगलं नावलौकिक असणारं इन्स्टिट्यूट आहे आणि ते नावाप्रमाणे आपलं काम करत राहील अशी एक खात्री अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या.
माझं नाव अविनाश जाधव. मी एक पंधरा ऑक्टोबर अ, या महिन्यामध्ये काही कोर्स जॉईन केला होता. तर याच्यामध्ये स्टार्टिंगला मी आलो जेव्हा मला काहीच कळत नव्हतं. मी जे कोर्स घेतले त्याचं नाव ग्राफिक डिझाईन आहे. स्टार्टिंगला मी आलो, मला काहीच कळत नव्हतं. जेव्हा इथं आलो प्रत्यक्ष तीन चार दिवस तर मला काहीच समजलं नाही. त्याच्यानंतर जसं जसं दिवस गेले त्यानंतर समजायला लागले की असं अशा गोष्टी असतात कोर्समध्ये. त्याच्यानंतर प्रत्यक्ष कळायला लागलं. इथं जे शिक्षक असतात प्रॅक्टिकल जे शिकवणारे, पहिले स्टार्टिंग आमचं थिअरी थिअरी क्लासेस होते. त्याच्यानंतर आम्हाला प्रॅक्टिकल बसवलं जातं. प्रॅक्टिकल बसवलं जातं, त्याच्यानंतर आम्हाला आम्हाला जर काही अडचण आली तर जे आम्हाला जे शिकवणार असते प्रत्यक्ष शिक्षक अं, प्रत्यक्ष म्हणजे येऊन सोल्युशन देत असते तर काय अडचण आल्यास. अं, जे इथं ब- शिकवणार असतात आम्हाला जे शिक्षक, त्यांचा अनुभव पण खूप भारी आहे आणि शिकवण्याची पद्धत एकदम सुरळीत, एकदम पद्धतशीर आणि अनुभवी प्रमाणे एकदम चांगल्या रीती शिकवत असते.
नमस्कार, मी श्याम मुळे, दिशा कम्प्युटर इन्स्टिट्यूट, अहिल्यानगर. आज या ठिकाणी दिशा कम्प्युटर इन्स्टिट्यूटचा बिग डिस्काउंट डे दोन हजार सव्वीस हा आज या ठिकाणी अ, याला सुरुवात झालेली आहे आणि दरवर्षी आपण दिशा कम्प्युटर इन्स्टिट्यूटच्या वतीनं सवलतीच्या दरामध्ये कोर्सेस उपलब्ध करून देत असतो नवीन वर्षाच्या निमित्तानं. तर ज्यामध्ये आपण अ, जे कोर्सेस मार्केटमध्ये जर आपण करायला गेलं किंवा आमच्याकडे जर तुम्ही वर्षभरामध्ये करत असाल तर जवळपास त्यांची फी स्ट्रक्चर चार ते पाच हजाराच्या घरामध्ये आहे. असेच कोर्सेस जे आहेत ते आपण दिशा कम्प्युटर इन्स्टिट्यूटच्या वतीनं दरवर्षी नवीन वर्षाच्या निमित्तानं बिग डिस्काउंट डेज या अ, सवलतीमध्ये या कन्सेप्टच्या आधारे आपण फक्त नाममात्र फीज म्हणजेच आपण एक हजार चारशे पन्नास रुपये मध्ये आपण त्या ठिकाणी देत असतो.
त्याची सुरुवात आजपासून झालेली आहे. यामध्ये असंख्य कोर्सेस आहेत की ज्या कोर्सेसच्या बेसिसवरती आपण मार्केटमध्ये भविष्यात जॉब करू शकतो. त्या ठिकाणी कम्प्युटर असिस्टंट असेल, बॅक ऑफिसला का असेल किंवा डेटा एंट्री असेल, अकाउंटिंग असेल, डिझायनिंग असेल किंवा तुम्ही त्या ठिकाणी मेकॅनिकल, सिव्हिल या क्षेत्रातले असंख्य कोर्सेस जे आहेत, जे कोर्सेस तुम्हाला प्रत्येकाला काळानुसार गरजेचे असतात आणि ते करणं तुम्हाला त्या ठिकाणी आजच्या तारखेला स्किल डेव्हलप करणं आपल्या एज्युकेशन सोबत हे गरजेचं असतं. आणि ते आज आपण त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना, प्रत्येक घरातल्या व्यक्ती मुलाला त्या ठिकाणी शिकता या माध्यमातून, या दृष्टिकोनातून हा कन्सेप्ट आपण मार्केटमध्ये आपण त्या ठिकाणी दरवर्षी देत असतो. आपण पाहतोय महागाई वाढत चाललेली आहे आणि महागाईच्या नुसार जर पाहायला गेलं तर आज हे कोर्सेस प्रत्येक फॅमिलीला, प्रत्येक मुलाला त्या ठिकाणी शिकणं हे शक्य नसतं. परंतु आपण दिशा कॉम्प्युटरने ही संकल्पना गेल्या दहा वर्षापूर्वी चालू केली होती दोन हजार सोळा मध्ये. आज पूर्ण त्याला दहा वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्याही वेळेस आम्ही त्या ठिकाणी फक्त चार एक हजार चारशे पन्नास मध्येच देत होतो आणि आजही त्या ठिकाणी आज एक हजार चारशे पन्नास मध्येच हा कोर्स येतोय. तर असे यामध्ये मी काही कोर्सेसची नावं सांगेल, ज्यामध्ये आपल्याकडे एम एस ऑफिस आहे, ऍडव्हान्स एक्सेल आहे, टाली आहे, जीएसटी आहे, टू डी कॅड असेल, थ्री डी कॅड असेल, कोरोड्रॉ असेल, फोटोशॉप आहे, त्यानंतर Illustrator, InDesign, taxation, auditing, banking, chat G P T, त्यानंतर तुमचा कॅनवा असेल, C programming, C plus plus, H T M L, C S S असे असंख्य कोर्सेस आहेत ज्यांची फीज जे आपण पाहतोय, विद्यार्थी मित्रांना पण माहिती असेल की त्याचे कोर्सेस फीज आपण बऱ्याचदा पाहून सामान्य घरातील मुलांना त्या ठिकाणी कोर्स करायला त्या ठिकाणी शक्य होत नाही. तर अशा मुलांसाठी मी आवर्जून आवाहन करेल की तुम्ही त्या ठिकाणी या संधीचा अवश्य लाभ घ्या आणि या कोर्सेस मधून तुम्ही आपलं भवितव्य घडवा. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे त्या ठिकाणी जे career oriented, job oriented courses आपण त्यांना म्हणू शकतो, अशा असंख्य कोर्सेस आपण दिशा कम्प्युटरमध्ये चालवले जातात ज्यांची फीज बऱ्याचदा भरणं आपल्याला शक्य होत नाही. तर या सवलतीची जी आपण कन्सेप्ट जे आपण या ठिकाणी चालवतोय, तर याच्यामध्ये आज तुम्हाला अठरा तारीख ते सत्तावीस तारखेच्या दरम्यान हे जे कोर्सेस असणार आहे, फक्त त्या ठिकाणी जे ऍडव्हान्स कोर्सेस आहेत, जे जॉब ओरिएंटेड कोर्सेस आहेत, जसं सांगेल मी तुम्हाला डिजिटल मार्केटिंग झालं, डेटा अनालिसिस झालं, फुल स्टॅक डेव्हलपमेंट झालं, सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट असेल, ऍडव्हान्स अकाउंटिंग असेल, टॅक्सेशन ऑडिटिंग, बँकिंग असेल, ग्राफिक डिझायनिंग, डिजिटल मार्केटिंग, त्यानंतर ऑडिओ व्हिडिओ एडिटिंग, असे भरपूर सारे जे डिप्लोमा जे कोर्सेस आहेत, तर त्याची फीज ही त्या ठिकाणी जर पाहिली तर आपल्याला त्या ठिकाणी पंचवीस तीस किंवा त्या ठिकाणी माझ्याकडे एक किंवा आपला अदर इन्स्टिट्यूटमध्ये पण जरी पाहिलं तर एक लाखापर्यंत त्यांची फीज आहे, जी आज आपण त्या ठिकाणी फक्त thirty to forty feet forty percent fees मध्येच आपण त्या ठिकाणी त्यांना विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देणार आहोत. तर पुन्हा एकदा मी सर्व विद्यार्थ्यांना विनंती करेल, आवाहन करेल की प्रत्येक विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभागी होऊन आपल्या त्या ठिकाणी करिअरला एक वेगळी, जसं आमच्या त्या ठिकाणी इन्स्टिट्यूटचं नावच आम्ही दिशा दिलेली आहे, तर आपल्या जीवनाला एक दिशा त्या ठिकाणी मिळण्यासाठी या सवलतीमध्ये आपण ऍडमिशन करून आपल्या करिअरला एक दिशा द्यावी. धन्यवाद.